महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गेल्या दहा महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षणाचा मुद्दा गाजतोय. गेल्या दहा महिन्यामध्ये या विषयावरती कुठलाच तोडगा निघाला नाही, मात्र गेल्या काही दिवसांपासून वेगवेगळ्या घटना वेगाने घडताना पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये छगन भुजबळ शरद पवारांची भेट घेत आहे, आंबेडकर सगळे सोयऱ्यांना विरोध करताय आणि त्यानंतर आता जरांगे पाटलांनी जो दिलेला अल्टिमेटम होता तो आता जवळपास संपलाय. या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी आपण मराठा आरक्षणाचे अभ्यासक बाळासाहेब सराटे यांच्याशी बातचीत करणार आहे. हे सगळे मुद्दे समजून घेण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न करणार आहे. सर, तुमचं महाराष्ट्र टाइम्समध्ये स्वागत आहे.
जय श्रीराम.
जी काही तुम्ही आज पोस्ट टाकली आहे, त्या पोस्टमध्ये तुम्ही म्हणताय की मनोज जरांगे पाटलांची वेळ मला मिळाली पाहिजे आणि ती वेळ तुम्हाला मिळाली आहे का, आणि मिळाली असेल तर तुम्ही कुठल्या मुद्द्यांवर तुम्ही चर्चा करणार?
मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाचे सर्वोच्च नेते आहेत आणि मराठा समाजाचे जे काही विषय सध्या चर्चेला आहेत किंवा आंदोलन सुरू आहे त्याबद्दल अनेक समाज बांधवांचा, ज्येष्ठ मंडळीचा मला आग्रह होता की तुम्ही तुमचे जे म्हणणं आहे ते जरांगे पाटलांशी डिस्कस केलं पाहिजे, त्यांच्याशी भेट घेऊन चर्चा केली पाहिजे. मनोज पाटलांशी माझे संबंध फार जुने आहेत आणि नियमित आहेत, त्यामुळे मला कोणाच्या मध्यस्थीची गरज नाही आहे खरं म्हणजे मनोज पाटलांना भेटायला. फक्त अलीकडे त्यांच्या याच्यामध्ये आता तेरा तारखेपर्यंत तर ते बिझी होते, त्यांचे संवाद दौरा सुरू होता, त्यामुळे आता ते आंतरवलीला आल्याचं कळल्यामुळे मला तातडीने त्यांना भेट घेणं आवश्यक होतं. आणि अलीकडे त्यांच्याबरोबर जे जुने कार्यकर्ते असायचे, जे माझ्या परिचयाचे होते, आत्ता कोण त्यांच्याबरोबर हे मला माहीत नसल्यामुळे मी फेसबुकवर तो मेसेज दिला की कोण त्यांच्याजवळ असेल त्यांनी मला फक्त तेवढी अपॉइंटमेंट घेऊन द्यावी. तो काही जनरल सगळ्यांना कॉमेंट करण्यासाठीचा मेसेज नव्हता खरं तर. आणि तसं झालंही आहे. काही कार्यकर्त्यांनी मला, जवळच्या कार्यकर्ते त्यांच्याबरोबर जे असतात त्यांनी जरांगे पाटलांशी संवाद करून मला त्यांनी बोलावलेलं आहे आणि मी जरूर त्यांची भेट घ्यायला जाणारही आहे. त्याच्यामध्ये विषयाचा जिथपर्यंत संबंध आहे, स्वाभाविकच मी आरक्षण विषयाचा अभ्यासक आहे, तेवढ्या विषयापुरतंच मला जे वाटतं ते मी त्यांच्याशी शेअर करणार आहे. त्याच्या पलीकडे मला बाकी विषयांचा काही मी त्यांच्याशी विचारविनिमय करणार नाही, ज्याच्यात मी अभ्यास करीत नाही असे विषय.
नक्कीच तुम्ही आरक्षणाच्या विषयावरच बोलणार आहे. मात्र दुसरा विषय असा की जे छगन भुजबळ एवढ्या दिवसापासून मराठा आरक्षणाच्या आरक्षणाला किंवा मनोज जरांगेच्या मागणीला विरोध करताय, तेच छगन भुजबळ पवारांची भेट घेत आहेत आणि पवारांना म्हणतात की या सगळ्या विषयावरती तुम्ही आता तोडगा काढलं पाहिजे. तर छगन भुजबळांनी जी भेट घेतली त्या भेटीकडे तुम्ही कसं पाहता?
मुळामध्ये ही काही छगन भुजबळांनी भेट घेतलेली नाही आहे, याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे की वाशीला जेव्हा जरांगे पाटलांना एक आश्वासन सरकारने दिलं होतं आणि लिखित ड्राफ्ट दिला होता. तो सोळा फेब्रुवारीला आम्ही त्याचं कायद्यात रूपांतर करू, म्हणजे तो नियमात जे अमेंडमेंट होती त्याचं ते अधिसूचना काढणार होते, म्हणजे कायद्यात रूपांतर करणार होते. आणि स्वाभाविकच जेव्हा विशेष अधिवेशन वीस तारखेला बोलावलं होतं, वीस फेब्रुवारीला, तेव्हा त्याचं कायद्यात रूपांतर होणं नैतिकदृष्ट्या आणि सरकारने दिलेल्या शब्दानुसार होणं अपेक्षित होतं. सरकार त्यांच्या शब्दापासून फिरलेलं आहे. आणि या भुजबळांच्या भेटीला आजचं जे मागच्या आठ पंधरा दिवसातलं वातावरण महाराष्ट्रातलं आहे त्याचे दोन तीन भाग आहेत. एक म्हणजे भाजपने अंतर्गत सर्वे केला किंवा कोणाकडून तरी सर्वे केलाय की महाराष्ट्रात नेमकं काय घडतंय, राजकीय अनुकूलता कोणाला आहे. आणि त्यांना असं लक्षात आलं की महायुतीकडे जरा लोकांचा विरोध आहे आणि भाजपला मोठा फटका बसतोय. हा एक मुद्दा फार गम-, गांभीर्याने विचारात घेण्यासारखा आहे. मग त्यांचा प्रयत्न काय आहे की ओबीसींना पूर्ण मॉबिलाइज करायचं आणि त्यामुळे जो आता जरांगे पाटलाचा लढा आहे तो शांत करायचा. मग त्याच्यासाठी साठी त्यांनी अख्खं अधिवेशन घालवलं, त्यात काही ठोस निर्णय घेतला नाही. मला आश्चर्य वाटतं की सरकार शब्द देतं आणि सरकार पालन करत नाही, याचा दोष विरोधी पक्षावरही असू शकत नाही आणि जरांगे पाटलांवरही असू शकत नाही किंवा मराठा समाजाचाही असू शकत नाही. शंभूराज देसाई आले, जरांगे पाटलांना भेटले, त्यांनी जरांगे पाटलांना एक महिन्याचा अवधी मागितला आणि त्यांनीच तो अवधी अल्टिमेटम दिला की आम्ही या तारखेपर्यंत काहीतरी करू. जरांगे पाटलांनी थोडी वेळ दिला होता, तो त्यांनी मागितलेला वेळ होता. मग सरकारला जे झेपत नाही ते सरकार का करतंय, याचा अर्थ सरकार कुठेतरी लपवालपवी करतंय, सरकार कुठेतरी मराठा समाजाशी पारदर्शक बोलत नाहीये किंवा संवाद साधत नाही की आम्हाला काय करणं शक्य आहे आणि आम्हाला काय करणं शक्य नाही. हे अपयश आहे सरकारचं. आणि त्या ते करण्याचा काही विचार करायचं सोडून दिलं, अख्खं विधिमंडळाचं अधिवेशन झालं त्याच्यात काही करण्याचं सोडून दिलं आणि एक बैठक लावली आणि त्या बैठकीमध्ये सर्वपक्षीय बैठक नाव दिलं, पावसामुळे ती एक दिवस पुढे गेली. त्या बैठकीमध्ये कोण बोलवलं, मराठा आरक्षणावर चर्चा, मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर चर्चा, आणि त्यात मराठा समाजाचे एकही प्रतिनिधी सरकारने बोलावलं नाही. ओबीसीचे मात्र भाराभर सतरा साठ छोटे मोठे सगळे कार्यकर्ते, राजकीय नेते सगळे बोलवले. आणि अजून दुर्दैवाने असं आहे महाराष्ट्रामध्ये एक मंत्री आहे तो त्याच्या जातीचंही नेतृत्व करतो आणि ओबीसीचंही नेतृत्व करतो. असे किती मंत्री आहे सरकारमध्ये, म्हणजे धनंजय मुंडे असतील किंवा छगन भुजबळ असतील. मग त्याच्यानंतर पंकजाताई मुंडे राष्ट्रीय नेते आहेत, ते त्यांच्या जातीचंही नेतृत्व करतात आणि ओबीसीचंही नेतृत्व करतात. असे सगळे राजकीय नेते जे ओबीसीचा रात्रंदिवस एकच मंत्र जपत असतात, ओबीसीचं नेतृत्व, ओबीसीचं हित, ते सगळे त्या बैठकीमध्ये येणार.
त्याशिवाय प्रकाश आंबेडकर सुद्धा त्यामध्ये होते आणि विरोधी पक्षांना त्यांनी बोलवलं आणि सगळे सत्ताधारी पक्षाचे घटक होते. ह्याच्यात मराठा समाजाचे कोण प्रतिनिधी होता? छत्रपती संभाजीराजे सुद्धा त्यात नव्हते. कोणत्याही एवढे कार्यकर्त्यांची नावं माहित नाहीत का सरकारला की कोण कोणाशी चर्चा केली पाहिजे? मराठा समाजाचे जे तीन न्यायमूर्ती आहेत, ज्याची समिती बनलेली आहे, त्यांना सुद्धा त्या बैठकीत काही आवाज होता का? असं काहीच नव्हतं. म्हणजे ती बैठकच मुळात वांजोटी ठरवण्यासाठी करण्यात आलेली बैठक आणि त्या बैठकीचं विरोधी पक्षांना आमंत्रण दिलं आणि तुम्ही आणि या आमच्या अपयशाची जबाबदारी घ्या असं विरोधी पक्षांना सांगणार ते. मग विरोधी पक्ष तर शरद पवार साहेबांसारखा मोठा नेता तिथे आहे, ते त्यांना कळत नाही का सरकार काय करतंय? सरकार किती निष्क्रिय आणि अकार्यक्षम ठरलेलं आहे, सरकार किती अपयशी ठरलेलं आहे मराठा समाजाचा आंदोलनाचा प्रश्न सोडविण्यामध्ये, आणि विरोधी पक्ष आले नाही. आता याच्याशी मराठा समाजाचा काही दोष आहे का? सरकार इथे बहुमतात आहे. सरकारने एक आश्वासन दिलं होतं सोळा फेब्रुवारीपर्यंत आम्ही सगळे सोयऱ्याचा अध्यादेश लागू करू, तिथपर्यंत काही झालं नाही. वीस फेब्रुवारीला तुम्ही विशेष अधिवेशन घेतलं, त्यातही काही झालं नाही. आता पुन्हा एक अधिवेशन झालं, त्याच्यातही तुम्ही काही केलं नाही. शब्द पुन्हा नव्याने देऊन सुद्धा, आणि विरोधी पक्ष मिटिंगला आले नाही म्हणून तुम्ही अख्खं पुन्हा विधिमंडळाचा दिवस वाया घालवला आणि पुन्हा आम्हालाच म्हणता तुम्ही शरद पवारांकडे जा ना म्हणायला आरक्षण द्यायला. अरे सरकार तुम्ही आहे का शरद पवार साहेब आहे? हे मोठं अपयश भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात जे सरकार चालतंय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार, हे अपयश भारतीय जनता पार्टीचं मोठं आहे आणि त्यानंतर एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांचं सुद्धा आहे. त्यांना जर प्रश्न सोडवता येत नाही तर त्यांनी जाहीरपणे सांगावं की हा प्रश्न तांत्रिकदृष्ट्या सोडवता येत नाही, हा प्रश्न असा सोडवता येतो, आपण याच्यातून पुढे जाऊ, त्याच्याशिवाय तुम्हाला काही मागायचं तर मागा, आपण मार्ग काढू. असं केलंय का सरकारने? एकदाही केल्याचं मला मागच्या दहा महिन्यात आढळलेलं नाही. नुसते कोणीतरी टुरुक टुरुक मंत्री येतात, जरांगे पाटला चर्चा करतात, काय सांगतात त्यांचं त्यांना माहित नाही आणि एक डेट देतात, त्या डेटपर्यंत काहीच करत नाही. समाजामध्ये मग रोष वाढतो. अशा याच्यामध्ये विधिमंडळात त्यांनी जो गाजावाजा केला की विरोधी पक्षांनी सगळं मराठ्यांचं वाटोळं केलं वगैरे वगैरे, याला काय अर्थ आहे का या गोष्टीला? आज सरकार कोण आहे ते एक आश्वासन देतंय, त्यांनी काही करायचं सांगितलेलं आहे, ते वारंवार उपोषण सोडवताना काही त्या ठिकाणी आश्वासन देतात, लिखित देतात आणि ते पाळत नाही. याला विरोधी पक्षाला काय दोष द्यायचा याच्यामध्ये? विरोधी पक्ष खूप चांगला सुंदर गोंडस आहे असं आमचं काही म्हणणं नाही, पण आज तर प्रश्न या सरकारकडे ना. आणि हे अपयश झाकण्यासाठी आणि हे जे अपयश आहे ते शरद पवारांच्या गळ्यात मारण्यासाठी मग त्यांचे जे आका आहेत, भुजबळांचे आका आहेत, म्हणजे ज्याला मशिया म्हणतात किंवा त्याचे नियंत्रक, ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं जा बाबा जाऊन भेटा त्यांना. आता भुजबळ साहेबांना तर देवेंद्र फडणवीस साहेबांचा आदेश मानणं भाग आहे ना, आणि त्याच्यानुसार ते गेले तिथे. योगायोग असा की त्यांनी बारामतीमध्ये शरद पवार साहेबांवर प्रचंड टीका केली आणि अशा वेळेला ते स्वतःहून जातील का? आपण साधा विचार केला पाहिजे की त्यांनी कालच टीका केली, रात्री जनसन्मान त्यांची सभा होती आणि लगेच दुसऱ्या दिवशी ते शरद पवारांना भेटायला स्वतःहून जातील का? असं जाणार नाही. त्यांचं जे मसी काय त्याला कंट्रोलर आहे देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी सांगितलं, आदेश दिला, जाऊन भेटा. आणि हे जे अपयशाचं लोड नाही ते शरद पवार साहेबांच्या गळ्यात मारा. छगन भुजबळ हे तसे नटसम्राट आहेत असं अनेक पत्रकार आता म्हणू लागलेले आहेत. त्यामुळे शरद पवारांकडे काय घडलं त्याचं त्यांनी त्यांच्या पद्धतीने वर्णन केलं. परंतु याच्यामध्ये प्रश्न असा येतो की शरद पवार साहेबांना जाऊन तुम्हीच आता हा प्रश्न सोडवा असं म्हणायला या सरकारला अपयश झाल्यासारखं वाटत का नाही? हा आमचा मूलभूत प्रश्न आहे. कारण शरद पवार साहेबांवर सगळे मिळून रोज तुम्ही टीका टिप्पणी करत राहणार. विधिमंडळात शरद पवार साहेबांवर किती ताशेरे ओढले, भुजबळ आदल्या दिवशी बारामतीला किती शरद पवार साहेबांबद्दल बोलले, असं असून सुद्धा तुम्हाला हा प्रश्न सोडवता येत नाही आणि त्यांनी मध्यस्थी करावी अशी अपेक्षा जर असेल तर नेमकं राज्य चालवतं कोण? शरद पवार साहेब चालवतात का भाजप आणि शिंदे साहेबांची शिवसेना राज्य चालवते? हा प्रश्न मराठा समाजाला पडतो. मग या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला एकच दिसतंय की हे सगळं फडणवीस साहेबांनी शरद याला छगन भुजबळांना सांगितलं आणि छगन भुजबळ तिथे गेले आणि त्यांना ते काम करणं भाग आहे, कारण फडणवीस साहेब त्यांचे मसीहा आहेत, त्यांचे हंटरवाले आहेत, त्यांना ते काम करावं लागेल. आणि या सगळ्या प्रकारामध्ये मराठा समाजाचं एवढंच म्हणणं आहे की जे तुम्ही आश्वासनं देता ते तुम्ही पूर्ण करण्याची तयारी ठेवा. जे तुम्ही पूर्ण करू शकत नाही अशा आश्वासनं समाजाला देऊ नका. जे तुम्ही काही करू शकत असाल ते जरा पारदर्शकपणे समाजाशी चर्चा करा आणि समाजाला देण्याचा प्रयत्न करा. समाजाला काय करायचं, कोण विरोधी पक्ष आहे आणि कोण बाकी काय आहेत, सरकार समोर आहे, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, फडणवीस साहेब त्याचे या सरकारला चा चालवणारे मुख्य चालक आहेत आणि अजितदादा पवारही सरकारमध्ये आहेत. तर या तीन पक्षांनी मिळून प्रश्न सोडवला पाहिजे. त्या चौथ्या घटकाकडे बोट दाखवून मराठा समाजाला काही सांगण्याचं किंवा समाजात काही वातावरण बनवण्याचं राजकारण करायचं काही कारण नाही आहे. प्रचारामध्ये तुम्ही काय म्हणायचं ते म्हणू शकता, पण इथे विधिमंडळात तुम्ही तेच करणार, दुसऱ्या दिवशी पवार साहेबांकडे जाऊनही तुम्ही तेच करणार आणि मराठा समाजाशी बोलणारच नाही.
अशाने काय हा प्रश्न संपत नाही असं मला वाटतं.
अ, सर, अ, या सगळ्या मराठा आरक्षणाच्या प्रक्रियेमध्ये अनेक वेळा तुम्ही अ, अभ्यासक किंवा तज्ज्ञ मंडळींची भेट घेतली, ज्यामध्ये प्रकाश आंबेडकरांची देखील तुम्ही दोन तीन वेळा भेट घेतली. आत- नुकतंच काही दोन पाच सहा महिन्यापूर्वी भेट घेतली होती. मात्र अ, नुकतंच आता प- छत्रपती संभाजीनगरमध्ये आंबेडकरांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये ते म्हणाले की सगळे सोयरेची जी मागणी आहे ती भेसळ आहे. तर त्यांच्या या वक्तव्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, प्रकाश आंबेडकर साहेब आमच्यासाठी महाराष्ट्रातले एक आदरणीय नेता आहे. जसं आम्ही शरण्यात अडचण काय, एखाद्या प्रश्नाबद्दल चर्चा आम्ही त्यांच्याशी पण करू शकतो. पण मी तेव्हा गेलो होतो ते एक उद्दिष्ट ठेवून गेलो होतो, ही वस्तुस्थिती आहे. प्रकाश आंबेडकर हे सामान्य समाजाचे नेते आहेत, त्यांना सामान्य वंचित घटकाचं दुःख कळतं असा आमचा विश्वास आहे, कारण ते बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार आहेत. त्यामुळे आज ग्लोबलायझेशनमुळे मराठा समाजासह इतर सगळ्या समाजाला जो फटका बसतोय त्यात मुख्यत्वे आर्थिक अंगाने फटका बसतो. मग शिक्षणाचा खर्च झेपत नाही किंवा नोकऱ्या मिळत नाही, रोजगाराचे प्रश्न आहेत किंवा शेतीचे प्रश्न आहेत आणि असंघटित क्षेत्राचे मुख्यत्वे प्रश्न आहेत. या सगळ्या विषयामध्ये प्रकाश आंबेडकर साहेबांनी एक व्यापक अजेंडा घेऊन काहीतरी लढा उभा करावा आणि त्यात मराठा समाज सुद्धा त्यांच्याबद्दल अनुकूल मत व्यक्त करत होता, तर त्याच्यामध्ये मराठा समाजात सुद्धा सहभाग येऊ शकतो असा एकंदरीत विषय आमच्या समोर होता, म्हणून मी त्यांना भेटायला गेलो. मी अर्थशास्त्राचा प्रा प्राध्यापक असल्यामुळे मला ते संयुक्तिक वाटलं होतं. आता त्यांनी जे याच्याबद्दल बोललेले आहेत, सगळे सोयरेचा जी आर हा भेसळ आहे, त्यांनी याच्याबद्दल आधी एक स्टेटमेंट केलं होतं त्या सर्वपक्षीय मीटिंगमध्ये आणि त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी म्हटलं होतं की एस सी एस टीला या जी आर मधून वगळा. त्यांची ती भूमिका बरोबर होती, कारण ओबीसीच्या मागासलेले घटक ठरवण्याचे काही निकष जे आहेत ते आर्थिक अंगाने जास्ती असतात, व्यावसायिक अंगाने जास्ती असतात, रिसोर्सेस बेस असतात. एस सी एस टीचे निकष आरक्षण देण्याचे सामाजिक आहेत, त्यामुळे त्यांना आणि यांना सारखे निकष लागू शकत नाही जातीचे दाखले देताना किंवा क्लास आयडेंटिफिकेशनसाठी. त्यामुळे त्यांची ती भूमिका बरोबर होती असं मला वाटतं. आताही त्यांनी जे म्हटलं की हे भेसळ आहे, तर त्याचं कारणच ते कॉम्प्लेक्स आहे, ते मिक्सचर आहे, कारण सगळ्या जातींना एकत्र लागू होणारा तो अध्यादेश किंवा ती अधिसूचना किंवा तो कायदा अमेंडमेंट आहे. त्यामुळे त्यांनी तसं म्हटलं की ते सगळ्यांना एकत्र लागू होणारी ती गोष्ट असल्यामुळे ती क्लिष्ट आहे, कॉम्प्लेक्स आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या जातींचे विषय मिक्स झालेले आहेत. याच्यामध्ये तांत्रिक बाब सांगितली त्यांनी, त्याच्यामध्ये काय वेगळं सांगितलंय त्यांनी. आता दुसरा मुद्दा की त्यामुळे हे लागू करू नये असं जे जर त्यांनी सांगितलं असेल तर त्यांनी सरकारकडे त्यांचं मत मांडलेलं आहे. आम्ही सरकारकडे आमची मागणी करतोय, सरकारने ठरवायचं प्रकाश आंबेडकर साहेब साहेबांचं ऐकायचं का मराठा समाजाच्या जरांगे पाटलांचं ऐकायचं, हे सरकारचं धोरण आहे. त्यात प्रकाश आंबेडकर साहेबांच्या मागणीला आम्हाला विरोध असण्याचं काही कारण नाही.
अ, राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सुरू आहे. दोन्हीकडचे नेते आंदोलन करतायत, अ, उपोषण करतायत. मात्र अशात आता प्रकाश आंबेडकरांनी एक भूमिका घेतली आहे की ते एस सी एस टी आणि ओबीसीचं आरक्षण बचावासाठी यात्रा काढतायत. आंबेडकरांच्या या भूमिकेकडे तुम्ही कसं पाहता?
आता बघा तुम्ही, हे विषय केव्हा येतात? जेव्हा जरांगे पाटील म्हणतात की आम्ही तुमचे दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडू, तुम्ही आम्ही मागणी जर तुम्ही आमची मंजूर नाही केली. हा फटका कोणाला पडतो मग? हा फटका भाजपला पडतो, हा फटका आताच्या सरकारला पडतो. मग त्यांना काहीतरी करणं भाग आहे ना याच्या विरोधात. जरांगेचा जर प्रबळ पक्ष होत असेल आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडण्याची जर धमक जरांगे पाटलांच्या चळवळीमध्ये असेल तर सरकारला काहीतरी प्रति ऍक्शन घ्यावी लागते. मग सरकारकडे काय उरलं ऍक्शन घेण्यासारखं? मग ते ओबीसी ओबीसीचं तुंतुन ढोल बडवत राहतात आणि ते म्हणतात की ओबीसीवर अन्याय होतो असं ओबीसीने म्हणत राहावं. मग नवनवे नेते त्यांना ते फूस लावून बाहेर काढतात आणि त्याच्यातून या विषय घडतात. हा जो ओबीसी मराठा वाद आहे ना, हा मराठ्यांकडून तर काही वाद नाही, कारण मराठा समाज तर सरकारकडे मागणी करतोय, तो काही ओबीसीकडे थोडीच मागणी करतोय. हा वाद ओबीसीतल्या काही नेत्यांना का करावा असा लागतो? कारण तिकडून हंटर येतो फडणवीस साहेबांचा की जा बोल तिकडे, म्हणून ते बोलत राहतात. किंवा आणखी कोणाचा हंटर आला असेल राजकीय नेत्यांचा, पण ही राजकीय खेळी आहे सगळी, राजकीय नेत्यांच्या अस्तित्वाचे प्रश्न आहे, तो काही सामाजिक विषय नाही आहे. त्यामुळे गाव कुसामध्ये, गावगाड्यामध्ये किंवा सामान्य ओबीसी मराठा समाजामध्ये विरोध असायचं काय कारण आहे? सगळे भारताचे नागरिक आहेत, सगळे सगळ्यांना सगळ्या गोष्टी कॉमन कराव्या लागतात. ऑफिसेसमध्ये एकत्र असतात, शाळेत, कॉलेजेसमध्ये सगळीकडे एकत्र असतात. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक दृष्ट्या ओबीसी मराठा थोडी वेगळे आहेत. राजकीय दृष्ट्या हे लोक त्यांना वेगळं पाडण्याचा प्रयत्न करतात. मराठा समाजाचं आंदोलन तर राजकीय नाही, पण मागणी मंजूर करा नाही तर तुम्हाला आम्ही इलेक्शनमध्ये धडा शिकवू, हे मतदार म्हणून म्हणतो आम्ही, राजकीय पक्ष म्हणून थोडीच म्हणतो. पण ते राजकीय भूमिका घेतात, त्यामुळे त्याला भ्यायचं काही कारण नाही. ओबीसीची लोकसंख्या असेल तर त्यांनी करावं, राजकीय पक्ष काढावा ओबीसीच्या भुजबळ साहेबांनी किंवा आणखी कोणात ताकद असेल, आणि त्याने त्याने पण मराठा समाजासारखं चॅलेंज देऊन टाकावं की आम्ही तुमचे इतके पाडून इतके करू. शेंडगे साहेबांनी असं चॅलेंज दिलं होतं, आम्ही तुमचे इतके पाडू म्हणून, त्यांचे सगळेच पडलेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे. ओबीसी जातींच्या नागरिकांना मला एवढंच सांगायचं आहे की हे राजकीय नेते तुम्हाला फसवतात. मुळातच ओबीसी बांधवांची लोकसंख्या फार कमी आहे महाराष्ट्रामध्ये. ते एवढ्या मोठ्या पसरलेल्या समाजाच्या राजकारणाशी त्यांनी का विरोध करावा मला समजत नाही. रिझर्वेशन आहे पन्नास टक्के, जिथे रिझर्वेशन आहे तिथे तर तुम्हाला तुमचे बेनिफिट मिळतातच. जिथे रिझर्वेशन नाही विधिमंडळामध्ये तिथे तुमचा शरद पवार साहेबांचा पक्ष असू द्या, अजितदादांचा पक्ष असू द्या, नाही तर फडणवीसांचा भाजप असू द्या, शिवसेनेचा पक्ष असू द्या, उद्धव ठाकरेंचा, हे सगळे तर ओबीसी नेत्यांना पाठराखण करणारे लोक आहेत, ओबीसीच्या सगळ्या लोकांना प्रतिनिधित्व करणार देणारे लोक आहेत. मग राजकीय पक्षच ओबीसी धार्जिने असताना त्यांना भ्यायची काय गरज आहे? आता जसं भाजपची तुम्ही विधान परिषदेच्या आमदारांची यादी वाचून बघा, जास्तीत जास्त ओबीसीचे, ओबीसी इव्हन अजितदादाच्या पक्षात पण ओबीसीचे. त्यामुळे ओबीसीचा इंटरेस्ट प्रोटेक्ट झालेला आहे. पण सामान्य ओबीसी जाती ज्या आहेत, ज्या खऱ्या गरजू आहेत, ज्या पिचलेल्या आहेत, पीडित आहेत, दबलेल्या आहेत या ओबीसीच्या धनदांडग्या काही जातींमुळे, त्यांना राजकारणात प्रतिनिधित्व मिळत नाही. त्यांना राजकारणात प्रतिनिधित्व मिळत नाही जरी आरक्षण असलं तरी. हा राग विदिन ओबीसी आहे, म्हणजे ओबीसी मधल्या ओबीसी मध्येच तो राग आहे. त्याला ते मराठा समाजाचं नाव देण्याचे हे नेते जे प्रयत्न करतात ते धादांत चुकीचे आहे, ते खोटं आहे. मराठा समाज काही कोणत्या ओबीसीच्या विरुद्ध नाही आहे आणि हे काही मराठा ओबीसी असं काही भांडण आणि गृहयुद्ध, सिव्हिल वॉर आणि सामाजिक तेढ वगैरे हे जे भानगड हे राजकीय शब्द आहेत, हे काही सामाजिक शब्द नाहीत. त्यामुळे मराठा समाज त्या गोष्टीने काही फार महत्त्व देत नाही, कारण आमच्या मनात काही तसं नाही. ज्या राजकीय नेत्यांच्या मनात तसं असेल त्याचं त्यांनी बघून घ्यावं, त्यांच्यात काय ताकद येते.
पण आंबेडकरांच्या बचाव आरक्षण बचाव यात्रेकडे तुम्ही कसं पाहता, त्यांच्या भूमिकेकडे तुम्ही कसं पाहता?
हा विषय आपल्याला वेगळ्या अंगाने समजून घेतला पाहिजे. आपण महाराष्ट्रात आता जे आरक्षण आंदोलन चालू आहे त्याच्या पार्श्वभूमीवर जर महाराष्ट्राचं राजकीय वातावरण जर बघितलं तर आता संक्रमण अवस्था महाराष्ट्रात झालेली आहे. कोणताच पक्ष आता स्वतः म्हणू शकत नाही की मी स्थिर पक्ष आहे आणि आमचे इतके निवडून आणू शकतो. भाजप सुद्धा म्हणत असले तरी त्यांना खूप भीती आहे. अशा याच्यामध्ये जेव्हा जरांगे पाटील एखाद्या मागणी करतात आणि प्रेशर बिल्ड करतात तेव्हा भाजपने अलीकडे सर्वे केला तर त्यांना धोका लक्षात आला आणि म्हणून त्यांनी भुजबळांना पुढे करून काही केलं. तर हा जो प्रकाश आंबेडकरांच्या ओबीसी आरक्षण बचावचा जो लढा आहे किंवा जी आता ती यात्रा करणार आहे, हा ओबीसी नेता नंबर तीनचा लढा आहे. ओबीसी नेता नंबर वन आहे महाराष्ट्रात शरद पवार साहेब. हे भुजबळांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलेलं आहे, त्या जनसन्मान सभेत सुद्धा सांगितलेलं आहे की शरद पवारांनी ओबीसीना काय काय दिलं. हे ओबीसी विसरत नाही. शाहू महाराजांनी ओबीसीना काय दिलं हे ओबीसी विसरत नाही. जे जे मराठा समाजाचे प्रबळ नेते राहिले, मग ते पंजाबराव देशमुख असतील किंवा यशवंतराव चव्हाण असतील किंवा अलीकडचे शरद पवार साहेब असतील, या सगळ्यांनी ओबीसी समूहाला प्रचंड सवलती दिल्या आणि प्रचंड त्यांच्यासाठी जास्तीत जास्त झुकतं माप दिलेलं आहे. मग राजकीय आरक्षण असो, तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचं जी आर असो किंवा ज्या इतर सवलती असो, सगळ्या ओबीसी बांधवांना त्यांनी दिल्या. म्हणून शरद पवारांच्या बद्दल ओबीसी जो घटक आहे महाराष्ट्राचा तो कृतज्ञ आहे. आणि भुजबळ जोपर्यंत शरद पवार साहेबांबरोबर होते तोपर्यंत ते सुरक्षित होते. आज भुजबळांची काय अवस्था झाली तर ते उतारणा घसरणीला लागलेला एक मोठा धोंडा.
अशी त्यांची अवस्था झाली. तो कधी घरंगळून खाली जाईल हे सांगता येत नाही. का? कारण शरद पवार होते तोपर्यंत त्यांनी त्यांना सस्टेनेबल केलेलं होतं, म्हणजे स्थिर ठेवलेलं होतं, त्यांचा आधार होता त्यांना. ते सर शरद पवार साहेबांना सोडून आलेच मुळात कोणाच्या तरी धाकापोटी, ब्लॅकमेल झाल्यामुळे आले. आता ते हंटर ज्यांच्या हातात आहे त्यांच्या हाताखाली काम करतात, म्हणजे फडणवीस साहेबांच्या हाताखाली आता भुजबळ साहेब काम करतात. आणि म्हणून दुसरा नंबरचा नेता जर कोण असेल ओबीसीचा तर ते देवेंद्र फडणवीस साहेब आहेत महाराष्ट्रामध्ये. आता नेता नंबर तीन मध्ये जी लढाई आहे ती छगन भुजबळ की प्रकाश आंबेडकर. आणि प्रकाश आंबेडकर साहेबांना ही स्पेस दिसली राजकारणातली की भुजबळ हे घरंगळणारा धोंडा आहे आणि त्याला थोडीशी पाचर लावतात आणि तू जाऊन शरद पवारांना भेट, असं ते भुजबळ साहेबांना फडणवीस साहेब सांगतात. त्याला थोडीशी पाचर लावतात आणि तू जरांगेच्या विरुद्ध मैदानामध्ये सभा घे, असं बोल तसं बोल, असं फडणवीस साहेब भुजबळांना सांगतात. तेवढ्या पुरतच त्याला पाचर लावून थांबून ठेवतात. ज्या दिवशी भुजबळ साहेबांचं उपयोगिता नाही असं दिसेल, ती दिसती आता, दिसून म्हणजे ते सिद्ध झालेलं आहे. लोकसभेला एक स्टार प्रचारक राहिलेला, पन्नास वर्षाचा अनुभव असलेला भुजबळ साहेबांसारखा माणूस, त्यांना कोणी प्रचाराला ये पण म्हटलं नाही, त्यांना उभं राहायची सुद्धा त्या ठिकाणी डेअरिंग झाली नाही. आणि आता सुद्धा विधानसभेला त्यांची काय वाट लागेल हे त्यांना माहिती नाही. आणि अजितदादा पवारांनी जे काय बेनिफिट दिले ते त्यांच्या पत्नीला त्यांनी खासदार केलं, पण भुजबळांना खासदार पण केलं नाही किंवा त्यांच्या घरात खासदारकी पण दिली नाही. आणि मुळातच त्यांचं चारित्र्य हे गुन्हेगाराचं असल्यामुळे ते जेल भोगून आलेले आहेत, त्यांना जेलमध्ये कधीही पाठवलं जाऊ शकतं, ते पॅरोलवर आलेले आहेत. अशामुळे त्यांचा स्वतःचा काही आधार नाही, त्यांचा स्वतःचं काही स्थैर्य नाही. हे प्रकाश आंबेडकरांना कळलेलं आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी आता ओबीसीचा नेता होऊन ती स्पेस स्पेस जी आहे ती व्यापायचं ठरवलेलं आहे, त्या स्पेसमध्ये जागा करायचं ठरवलेलं आहे. आणि ते सांगतायत की ओबीसीचे जे नेते त्यांची एवढी ताकद नाही ओबीसीचं नेतृत्व करण्याची. तर मग प्रकाश आंबेडकरांची ओबीसी आरक्षण बचावची यात्रा ही छगन भुजबळ आणि शेंडगे, हाके, मुंडे साहेब आणि पंकजाताई यांच्या चॅलेंज येते, यांना चॅलेंज येते, मराठ्यांना नाही येते चॅलेंज. असलं तरच यांना फडणवीस साहेबांना ते चॅलेंज असू शकतं, कारण शरद पवार साहेबांकडे झुकलेला ओबीसी हा वेगळा आहे, तो त्यांच्याकडेच राहणार आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेमुळे खरा जे धोका आहे तो पहिला धोका ओबीसीचे म्हणून जे नेते मिरवतात त्यांना पहिला धोका आहे, आणि त्यांची ताकद नाही ओबीसीना प्रोटेक्ट प्रोटेक्शन करण्याची, हे आंबेडकर साहेब सांगतायत, जाहीरपणे सांगतायत.
दुसरा धोका जो आहे तो फडणवीस साहेबांच्या पण अस्तित्वाला आहे, कारण ओबीसी एकदा जर फडणवीस साहेबांकडून पाच टक्के जरी सरकला आणि आंबेडकरांच्या छत्राखाली आला तर फडणवीस साहेबांचं जे गणित आहे आता जे काय म्हणजे एकशे पंचवीस पर्यंत त्यांचा सर्वे पोचतोय तो शंभरच्या आत सुद्धा जाऊ शकतो त्यांचा विधानसभेत. तर हा थ्रेट, हा धोका फडणवीस साहेब किंवा ओबीसी नेत्यांना आहे, मराठा समाजाला नाही. त्यामुळे आम्हाला त्याच्यामध्ये काय बघायचंय, आम्ही प्रकाश आंबेडकर साहेबांना शुभेच्छा देऊ त्याच्यात, कारण सामान्य ज्यांना आरक्षण मिळालं नाही असे जे ओबीसीतले बारके बारके घटक आहे त्यांना आरक्षण प्रकाश आंबेडकर साहेबांमुळे काही मिळू शकतं. या प्रबळ धनदांडग्या जातीच्या नेत्यामुळे जे अन्याय होतो खालच्या वर्गावरती, बलुतेदार असतील किंवा भटके विमुक्त असतील, गाव तांड्यामधले लोक असतील, या सगळ्या ओबीसीचा फायदा होऊ शकतो, कारण ते तशा लोकांना तिकीट देऊ शकतात, त्यांना पुढे आणू शकतात. सुतार असतील, कुंभार असतील, न्हावी असतील, धोबी असतील, कुठे दिसतो का आमदार आज एक तरी? त्यांना कदाचित पुढे आणायचं प्रकाश आंबेडकर साहेब प्रयत्न करू शकतात. त्यातून मराठा समाजाला आनंदच आहे अशा लोकांना जर प्रतिनिधित्व मिळत असेल तर. हा काही आमच्यासाठी कोणत्याच अर्थाने विरोधाचा विषय नाही. त्यामुळे आम्ही त्यांच्या या भूमिकेचं स्वागत करतो. ओबीसीला त्यांनी प्रोटेक्शन द्यावं आणि ओबीसींचं हित करावं अशा आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
मराठा समाजाचं स्वतंत्र आर मंत्रालय असलं पाहिजे अशी तुमची मागणी आहे, तर ती मागणी नेमकी काय?
आता सरकारने आधीपासून मी सांगतोय की काड्या करण्याचं काम प्रशासनात जे मराठा नसलेले लोक जे आहेत, मराठा विरोधक, ते लोक कायम मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये काड्या करत असतात. म्हणजे आता जो ड्राफ्ट बनवला होता सगळे सोयरेचा, त्या ड्राफ्टमध्ये काही खोट ठेवणं असेल किंवा आता आरक्षण दिलं सव्वीस फेब्रुवारीला सरकारने कायदा करून, त्याच्यामध्ये अंमलबजावणीचा प्रश्न आला की पहिल्यांदा एका पानाचं सर्टिफिकेट केलं, अचानक जी आर काढला ते दोन पानाचं पाहिजे, नंतर पुन्हा आठ दिवसांनी जी आर काढला ते एकाच पानाचं चालेल. मग त्याच्यामुळे काय झालं, ज्या लोकांच्या हातात नोकरीचा फॉर्म आहे किंवा फी माफीचा अर्ज आहे किंवा प्रवेश घेत आहेत, अशा सगळ्या मराठा समाजाच्या लोकांना खूप प्रचंड त्रास होऊ लागला आणि लोकांचा असा हवालदिल झालेला आहे समाजाचा, कारण आरक्षण दिलं आणि फायदा घेता येत नाही का, तर तिथे बसलेले प्रशासनातले हे जे अँटी मराठा लोक आहेत, मग ते दुसऱ्या जातीचे म्हणून हे सगळं करतात. मग आम्ही म्हणलं की एसीबीसीचं मंत्रालय द्या ना तुम्ही, कारण तुम्ही आरक्षण देता आणि फायदा मिळू देत नाही, मग काय कामाचं ते आरक्षण. त्यामुळे हा प्रश्न आता महाराष्ट्रावर मराठा समाज बोलतोय ना, जरांगे पाटीलही बोलतायत, तर लक्षात घेतलं पाहिजे की मराठा समाजाला स्वतंत्र मंत्रालय आल्याशिवाय एसीबीसी म्हणून जे असेल ते मंत्रालय, की त्यामध्ये अधिकारी जे असतील फेअर ट्रीटमेंट देतील, ते ख सत्य सांगतील आणि समाजाला फायदा देण्यासाठी जे काय करावं लागतं ते प्रशासनिक काम करतील, प्रामाणिकपणे न्याय देतील, असं आम्हाला अपेक्षा आहे. जसं ओबीसीचं मंत्रालय सरकारने दोन हजार सोळामध्ये तयार केलं, तसं आम्हाला एसीबीसी मंत्रालय दिलं पाहिजे, कारण संख्या काही या वर्गाची पण संख्या काही कमी नाही आहे.
आणि महिन्याभरात त्याला प्रक्रिया असेल तर तुम्ही ताबडतोबीने डेस्क द्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, एस सी बी सीसाठी. त्याच्यावर एक मराठा अधिकारी नेमा, तिथे कर्मचारी नेमा मराठा समाजाचे. आणि मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष जे मंत्री आहेत त्या मंत्र्याकडे त्यांचं आन्सरेबल ते आन्सरेबल राहील किंवा उत्तरदायित्व राहील असं करा, किंवा मुख्यमंत्री साहेबांकडे त्यांना उत्तरदायी ठेवा. पण आता मराठा समाजाला बेनिफिट मिळवायचे असेल तर मंत्रालय पाहिजे आणि तरच न्याय मिळेल, कारण बाकीचे लोक न्याय मिळू देत नाही, अडथळे आणतात. सरकारचे मंत्री जरी बोलत असले त्यांना ते काही कळू देत नाही, त्यांच्या समोर हो म्हणतात, नंतर पुन्हा ते काडीच करत राहतात. मग मंत्री सुद्धा थकून जातात बोलून बोलून, मग ते मंत्र्याला तेवढा वेळ नसतो. ह्या भानगडीच नको ना ह्या सगळ्या, अशासाठी आम्ही ती मागणी करतोय.
नक्कीच. तर हे होते मराठा आरक्षणाचे अभ्यासक बाळासाहेब सराटे. यांनी सांगितलं की छगन भुजबळांनी जी काही म- अ, शरद पवारांची भेट घेतली ती काही स्वतःहून घेतली नाही. त्यांचे नियंत्रक किंवा त्यांचे कंट्रोलर जे हंटर आहेत त्यांनी सांगितलं म- पवारांची भेट घ्या, त्यामुळे त्यांनी भेट घेतली. आणि प- जे काही प्रकाश आंबेडकरांनी आता जी काही भूमिका घेतली आणि यात्रा काढतायत त्या यात्रेतून मराठा समाजाला धोका नसून तो ओबीसीच्या नेत्यांनाच धोका आहे. त्यामुळे आंबेडकरांना ती स्पेस दिसली, ती भरून काढण्यासाठी ते प्रयत्न करतात आणि त्यासाठी त्यांचा हा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं. आणि त्याचबरोबर मराठा समाजाला स्वतंत्र मंत्रालय असलं पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर.